उमरगा तालुक्यातील श्रीक्षेत्र अचलबेट देवस्थान येथे श्री दत्तजयंती व गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज यांचा अमृत महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यातील व्यासपीठ सेवा हरिभक्तपरायण एकनाथ महाराज कोष्टी, हरिभक्तपरायण माऊली महाराज कोल्हे, आळंदीचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर बरदोळे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी महिला व पुरुष मंडळी कडाक्याच्या थंडीत 700 ज्ञानेश्वरी वाचक पारायणासाठी बसले आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीमध्ये लक्ष्मण पवार यांच्यासह हरिभक्तपरायण भीम महाराज, हरिभक्तपरायण हरी महाराज, बबन माने, श्रीधर जाधव, सूरज राठोड, ललित पटेल, मोहनराव गोरे, जनार्दन भोसले, बाळू जाळभंद्रे, राजेंद्र माळी यांच्यासह इतर पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.